और ये देखो अपना हेलीकॉप्टर ऐसे उड़ान ऐसे उड़ान डालते अपना हेलीकॉप्टर बहुत जबरदस्त है और ये बहुत अच्छा भी है। क्योंकि इसमें ये देखो, क्योंकि इसमें चार बातें इसके पंच और इसका उड़ने का ये तरीका है। और ये देखो इसका ऑफ का बटन और इसका ये ऑफ बटन है। इसकी लाइट ऐसी जलती है और ये ऐसा हो जाता है।
नावाजलेला youtuber, एक जबरदस्त असा youtuber होण्यासाठी किंवा आपल्याला प्रख्यात youtuber होण्यासाठी आपल्या अंगात जे गुण असावं लागते किंवा जी एक एनर्जी लेवल असावी लागते, बोलण्याची एक लकब असावी लागते, ती लकब आणि ती एनर्जी या लहान मुलाच्या अंगी सॉलिड भरलेली आहे. म्हणजे असं वाटतच नाही की हा मुलगा म्हणजे असंच बोलतो म्हणून, सहजच बोलतो म्हणून. तो जे रिव्ह्यूज दाखवतो, एखादं आपण प्रोडक्ट घेतो, मोबाईल घेतो किंवा काही त्याचे रिव्ह्यूज करतो, तर हा रिव्ह्यूज करतो आहे, परंतु याची जी स्टाईल आहे असं वाटतं आहे बाबा केव्हापासून हा व्हिडिओज वगैरे बनवतो आहे, इतका जबरदस्त. हा माझ्या मित्राचा मुलगा आहे आणि तुम्ही पाहू शकता की ते लहान आहे, परंतु याची हिंदीसुद्धा बोलण्याची जी पद्धत आहे, हिंदीमध्ये जे बोलतो आहे ते सुद्धा इतका जबरदस्त बोलतो, म्हणजे कुठे अडकत नाही आहे. आणि हिंदी शब्द इतक्या लहान ह्याच्यात आणि खास करून तो आगरी असताना इतके शुद्ध बोलणं आणि जी एनर्जी लेवल आहे बोलण्याची, हे बघा काय आहे, त्यानंतर त्याला माहिती की आता हा खेळणं आहे, आता उडवायला गेला का पडेल, पण ठीक आहे, नुकसान तर नुकसान, आपण काहीतरी बोलतोय, काहीतरी व्हिडिओ करतोय, याची तिला जाण आहे. खूप जबरदस्त व्हिडिओ, मला हा व्हिडिओ खूप आवडला. व्हिडिओ जुना आहे परंतु मी आत्ताच बघितलं एक दोन दिवसापूर्वी आणि मग तो माझ्या मित्राला बोललो दाखव जरा बघू, मी पण मी पाहिला आणि मला असं वाटलं की याची प्रशंसा करावी, याची तारीफ करावी की इतका ज्या एनर्जी तो बोलतोय, एक सॅल्यूट द्यावा, इतका जबरदस्त त्याचं काम आहे आणि इतका भारी. म्हणजे याला जर एक आपण चांगलं वळण दिलं आणि एक त्याला जी आवड आहे त्या जास्तीत जास्त त्याला झोकून देण्याचा प्रयत्न केला तर तो नक्कीच एक जब्बर असा youtuber आणि मला वाटतं हा सर्वात छोटा youtuber असेल जो इतका भारी प्रकारात बोलतो, इतका जबरदस्त बोलतो. मला मनापासून आवडला. आणि लोकं बोलतात की मुलांच्या हातात मोबाईल देऊ नये, नाही ते ॲक्च्युली खरं आहे, मुलांकडे मोबाईल देऊ नये, पण काही मुलं मोबाईलमधनं खरंच काहीतरी असे घेत असतात, असं काही शिकत असतात की ते त्यांच्या फायद्याचं असतात आणि आपल्या देखील नंतर असं जाणवतं हा कुठे आता हा देखील मोबाईल वापरतो, सतत वापरत असेल, पण हे मोबाईलमधनं काय शिकला, यूट्यूबर्स लोकं जे बोलतात, जे प्रयत्न करतात ते शिकलो आणि त्या हिशोबाने तो बोलतो सुद्धा, तसाच तो प्रयत्न करतो, खूप जबरदस्त आहे. आता हे तर क्लिप बाजूला चालू आहे, परंतु आता जसं मी माझं बोलणं संपेल ती व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवेल, तुम्ही बघा आणि नक्की सांगा कमेंट्समध्ये याचं जे बोलणं आहे, याचं चालणं आहे, याचं जे एनर्जी लेवल आहे youtuber बनण्याची, ती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये hello guys, back to my channel. आज हम दोबारा से चलने वाले हैं हेलीकॉप्टर इंटरेस्टिंग गेम्स। तो चलो अभी हम इसको ओपन करते हैं, क्योंकि हम अभी ग्राउंड पे आए हैं। देखो अभी हम इसको ओपन कर रहे हैं। देखो अभी ओपन हो रहा है, देखो ये ओपन हो गया। ये अपने हेलीकॉप्टर है, ये अपना हेलीकॉप्टर का रिमोट कंट्रोल। और ये देखो अपना रिमोट कंट्रोल ऐसे पेट जाते हैं इस तरह से साइड पर। और ये देखो अपना हेलीकॉप्टर ऐसे उड़ान ऐसे उड़ान डालते हैं अपना हेलीकॉप्टर। बहुत जबरदस्त है और ये बहुत अच्छा भी है, क्योंकि इसमें ये देखो, क्योंकि इसमें चार बातें इसके पंच और इसका उड़ने का ये तरीका है। और ये देखो इसका ऑफ बटन और इसका ये ऑफ बटन है। इसकी लाइट ऐसी जलती है और ये ऐसा हो जाता है। तो आज के लिए गाइस इतना ही। दूसरे वीडियो में हम ड्रोन लाएंगे नया नया डीजे फैंटम 4।